नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आज आपण निघालोय कामाला आणि आता आपण गॅस भरला चारशे रुपयाचा. तर आजची सुरुवात करूया आपण एका चांगल्या पिकअपनं. चांगलं तर लागते की नाही माहित नाही, पण कोशिश करूया चांगल्या पिकअपनं. कमीत कमी चारशे पाचशे तरी भाडं राहायला पाहिजे, त्या हिशोबाने घेऊया. भेटलं तर ठीक आहे, नाही तर अकरीला आपले शंभर शंभर दोनशे दोनशे आहेत. पण कालचा धंदा सहज चांगला झाला होता, पण किती नाही नाही म्हणलं तर रात्री रात्री केलेले जवळपास सतराशे अठराशे रुपये आणि दिवसाने केलेले चोवीसशे रुपये, जवळपास चार हजारच्या आसपास झालेलं काम आहे. मग बघूया आज काय होते ते, सांगतो तुम्हाला. आपला पहिला ड्रॉप झाला एकशे साठ रुपयाचा आर सी टीला. म्हणलं ना, आता आज आर सी टी लोकल लोकलच आहे वाटायला आज नशिबात. जरा मजबूत घ्यायचा विचार होता पण नाही भेटला. काय बोलायचं आता. रिक्षावाल्यांची लईच आतंक आहे यार, लईच आतंक आहे रिक्षावाल्यांची. कधी सुधारतात काय माहित. बोललं तर राग येते. अर्ध्यापेक्षा जास्त उर्मटच रिक्षावाले. कोणाला जाऊ द्या ना, कोणत्याच रिक्षावाल्याला जाऊ द्या ना.
बचपन ही इधर ही मेरा. महाराष्ट्रियन भले से मुंबई यूपी, वो यूपी भैया बोलते हो, इधर ही पैदा हुआ.
आता एक ड्रॉप झाला, गोदरेजवरून सोडलं आपण भायखळा, गोदरेज टू गोदरेज, भायखळा गोदरेज. पाचशे रुपयाचं भाडं होतं, पाचशे, आणि भेटले चारशे ऐंशी रुपये. काय एक तास लागला जवळपास. ठीक आहे, एअरपोर्टला जाण्यापेक्षा तर चांगलंच होतं. वाशी, वाशीला जाऊन कोण करते काशी.
नहीं सर, देखो था ना उस बार भी। भैया, सी टाइप चार्जर है क्या?
मी जरा काच उघडा करतो, मला म्युझिक जरा. मी जरा काच उघडा करतो, ते म्युझिक मला रेकॉर्ड
चांगला आहे.
ये बीच बीच में आ रहा है, थोड़ा गैप चाहिए. कल भी ऐसा हुआ, एक जन बीच में आया था, ब्लॉक. आज आया बराबर. भाडं तर लागणार गेलं, तर चाय पिवा मस्त. शनिवार असल्यामुळे काय वाजत नाही.